रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर ब्लाऊज ब्लाऊज आहेत आईची, माझ्या आईची ब्लाऊज आहे ते. तुम्हाला एक कमाल सांगते आता माझ्या आईची किमया सांगते. प्रत्येक आईला आपली लेकरं सोडून दुसऱ्याची लेकरं हुशारच वाटतात. तो एक व्हिडिओ होता, मला करायचा होता तसा तो व्हिडिओ, पण आई पण गेली आणि पण म्हणलं जाऊ द्या, परत आईला पण वाईट वाटेल की माझ्या पोरीने असला व्हिडिओ केला म्हणून. तसं आईला आईला माझा व्हिडिओ कोण दाखवत नाही, इंस्टाग्रामचं दाखवत आहे, यूट्यूबचं कोण दाखवत नाही. तर आईचा ब्लाऊज आहे ना, आता आईचं वयामुळं कदाचित असं ब्लाऊज खाली उतरतो पुढं पुढं, म्हणून गळ्याची उंची पाठीमागची आठ घेतलेली आहे, पुढची घेतलेली आहे साडेपाच घेतलेली आहे. आता आईला ब्लाऊजची हाईट पण उंच पाहिजे म्हणून एक एक मीटरचा अस्तर आणलेला आहे. सोळा इंचाची हाईट घेतलेली आहे. आईची चेस्ट फोर्टी आहे, थर्टी सिक्स कंबर आहे, त्यामुळं साडे अकरा मी दीड इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. दहा छाती आहे, चाळीस चाळीसची दहा छाती, दीड इंच एक्स्ट्रा मी शोल्डर घेतलेला आहे. यावेळेस ब्लाऊज उतरतो असा म्हणून यावेळेस शोल्डर शोल्डर घेतलेला आहे <laughs> शोल्डर घेतलेला आहे. दीड इंचाचा इथं गळा घेतलेला आहे आणि चार इंचाचा चार साडेचार इंचाची ही पट्टी घेतलेली आहे, कारण तिला गळा खूप मोठा आवडतो पाठीमागून आणि उतरलेला पण नाही पाहिजे. त्याच्यासाठी आता ही आयडिया मला गुजराच्या मामीने सांगितलेली आहे की गळ्या गळापट्टीचं गळापट्टी मोठी घ्यायची आणि गळ्याची रुंदी कमी घ्यायची. त्यामुळे साडेआठचा गळा दिलेला आहे, चार इंचाची सव्वा चार इंचाची ही पट्टी आहे आणि गळा रुंदी अगदी दीड इंचाची घेतलेली आहे. सहा इंचाचा मुंडा आहे, मुंड्याला दीड इंचावर आकार दिलेला आहे आणि इकडंच परत याच्यावरच ह्याचे पेपर कटिंग केलेलं नाही आहे, कारण पहिले खूप ब्लाऊज कटिंग केले होते आईचे, पण आईला कुठला ब्लाऊज उतरतोय, कुठल्याची हाईट कमी वाटते, असं आईची खूप काही काही कारणं असतात आणि म्हणून <laughs> म्हणून यावेळेस डायरेक्ट अस्तरवर कटिंग केलेलं आहे. आणि हे दोन ब्लाऊज आहेत, हा एक खालचा पिंक कलरचा, ह्याचं हे हे अस्तर आहे आणि हे ब्लाऊज पीस आहे. आणि दुसरं म्हणजे पुढं साडेपाच इंचाचा गळा घेतलेला आहे. तू पाय काढा नाही तर ही चप्पल मी तुला आहे, माझ्या डोक्यात फिरवू नको माझं डोकं. पटकन पाय काढ ह्याच्यावरचा, पटकन पाय काढ, पटकन पाय काढ, पटकन पाय काढ.
झोपणार मी आता.
हां, तर नंतर दहा इंचावर टक्स घेत, काम थोडं थोडंसं राहिले.
मम्मी मी रिंग लाईट आणलो, तुम्हाला झोप आली.
दहा इंचाचा टक्स घेतलेला आहे इथं, साडेपाच इंचाचा हा हा गळा आहे आणि इथून तीन इंच तीन इंच जे आहे आपण योगपट्टीला जी जागा ठेवतो ना, तीन इंच पहिलं कट करून टाकायचं आणि त्या दोन्हीचा मध्ये घ्यायचा इथं आणि ह्याच्यावरून बाकीचे टक्स चार टक्स द्यायचे आहेत. तर असा आहे आकार करून घेतलेला आहे.
हा.
अर्धा इंच फक्त इथं शोल्डरला थोडासा उतार घेतलेला आहे. आता हा ब्लाऊज मी पटकन कट करून घेते, कारण ह्याला खूप फाशी आलेली आहे. आता रिंग लाईट बाहेर आणा रे, ठेवा रे, करा रे, पोरगा तर काही शहाणाच नाही आहे माझा.
अरे पण ही व्हिडिओ काढून फायदा काय आहे?
होईल ना आज नाही उद्या काहीतरी होईल, चांगलं वाईट काहीतरी होईल की.
काय होईल?
तर आता इथंच हे सगळं कटिंग करून घेतलं ना, इथंच आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. आता हे ब्लाऊज कसे होतील आईला घालून, आता मी फक्त ब्लाऊज शिवणार आहे आणि वटपौर्णिमेपर्यंत आईकडे पोच करणार आहे. आता आई घालन घालेल नाही, पण त्याचा फोटो कोण पाठवणार ना आपल्याला. माझा भाऊ एवढा शौकीन नाही आहे फोटो काढायला, त्यामुळं तो काही फोटो पाठवणार नाही. माझा भाऊ कसा हसतोय बघितलं का, माझ्या भावाचं नाव घेतलं. भाऊ माझा इतका चांगला आहे ना.
अहो का इकडली तशी केली तशी इकडली करणार कटिंग. आता जातो आम्ही.
हां ठीक आहे ठीक आहे, कट कर. तर इथून खरंच आवाज म्हणजे माझ्या व्हॉइसमध्ये मी इथं व्हिडिओ रेकॉर्डिंग केला होता, पण नंतर वरचा तो एक मुलगा हाय एज्युकेशन घेतोय तो मुलगा आला आणि मग त्याच्यासोबत मी गप्पा मारण्यात इतकी रंगले आणि व्हिडिओ हा चालूच राहिला. त्यामुळं मग व्हिडिओ खूप मोठा तेरा चौदा मिनटाचा झाला. मग मला असं वाटलं की एवढा मोठा व्हिडिओ बघायला तुम्ही बोर होताल, म्हणून मग मी व्हिडिओ तो एडिट करू शकले नाही. म्हणजे एडिट केला तो पटपट मी फा फास्टमध्ये केला, कारण चौदा मिनटाचा तो व्हिडिओ पुढचा झालेला होता. त्यामुळं मी आता ह्यातलं प पूर्ण सांगू शकत नाही. मी स्लीव्ज कटिंग करून घेतली. स्लीव्जला जी फ्रंट साईड आहे तिथं त्याला कट मारून घेतले. ह्याला मस्त फ श काय म्हणतात त्याला शेप वगैरे दिला अस्तर ह्याला. आणि खरंच इतका आनंद होतो ना, ज्यावेळेला मी नवीन नवीन शिकत होते त्यावेळेला मला असं ते त्यांनी सांगितलं होतं की ते मासा येतो तो मासा यायला पाहिजे, पण त्यावेळेला मला येत नव्हतं. मला असं वाटायचं की मला कधी जमायचं, मला कधी जमायचं. पण आता हळूहळू प्रॅक्टिसने man can man can perfect man can perfect in काय म्हणतात ते इंग्लिशमध्ये, म्हणजे प्रयत्नाने नाही अनुभवानी आणि शिकता शिकता माणूस परफेक्ट बनतं असं मी म्हणू शकते.
women
आणि मग मी आज तर पहिलं तर पहिली स्लीव्ज करून घेतली का कट करून घेतली, कारण स्लीव्जला डिझाईन असल्यामुळं पहिली स्लीव्ज करून घेतली, बॉर्डर होती स्लीव्जला. आणि मग नंतर पाठीमागं फ्रंट आणि बॅक ठेवलं. आणि एकदा एकदा आपल्याला यायला लागलं की नाही की आपण काहीच नाही, आपल्याला येऊ येत जातं. मग कुठलीही स्लीव्ज असो, कुठलंही काहीही असो, वेगवेगळ्या स्लीव्ज येतात. आता ती नवीनवाली एक स्लीव्ज आहे, त्याचा पण व्हिडिओ बनवला आहे, पण ती माझ्याकडून पोस्ट करायचा राहिलेला आहे. तो ती पण मी स्लीव्ज बघून शिवून म्हणजे मोबाईल व्हिडिओमध्ये पण बघितली, एक दोन वेळा पाहिली आणि तशीच मी शिवून बघितली. त्याचा कुर्ता शिवून झाला आहे माझा, पण मला वेळ नाही भेटला तो पोस्ट करायला, इतकं कामामध्ये आणि ह्याच्यामध्ये मी बिझी असते आता सध्याला तरी, त्यामुळे मला ते व्हिडिओ पोस्ट करायला भेटला नाही. पण लवकरच मी तो कुर्ता घालेल. ट्रेंडी स्लीव्ज आहे नवीन, ती मी कट करून म्हणजे व्यवस्थित कुर्ता शिवला त्याचा, अगदी थोड्या थोड्याशा बजेटमध्ये शिवलेला आहे तो कुर्ता. मग त्याच्याशी गप्पा मारत मारत त्याच्या एज्युकेशनबद्दल तो सांगत होता आणि माझ्या मुलाचंही आता ॲडमिशन घ्यायचं, त्याच्याबद्दल गप्पा मारण्यामध्ये एवढा सारा वेळ गेला. चौदा मिनटाचा व्हिडिओ मी तीन तीन अठ्ठेचाळीसमध्ये तो डन केलेला आहे, कारण खूप वेळ गेला त्याच्यामध्ये. अस्तर लावून वगैरे व्यवस्थित कटिंग केलं आणि ब्लाऊज इतके सुंदर आले ते तुम्हाला पुढे दिसतीलच. पण खूप वेळ गप्पा मारण्यामध्ये गेला आणि मुलगा खूप एज्युकेटेड आहे, छान वाटलं त्याच्याशी बोलून. आणि आता माझा मुलगा काय करतो हे आपण पुढं बघूयाच, पण आता सध्याला तर त्याच्याकडून बऱ्यापैकी मी माहिती घेतलेली आहे. आता आमच्यातलं आमच्यातलं म्हणायला गेलं तर कोण एवढं शिवलेलं शिकलेलं नाही आहे, म्हणजे मी जेमतेमच आणि माझे मिस्टरही जेमतेमच, पण माझ्या बहिणीच्या मुली वगैरे, बहिणीच्या मुली म्हणाल तर दीदी म्हणजे हा दीदी पण शिकलेले आहेत. आणि दुसरं म्हणजे शिवानी जरा एज्युकेटेड आहे, पण बाकीचं कोण दीक्षा पण एवढी काही शिकलेली नाही आहे.
एज्युकेटेड आहे पण थोडीशी मंदच आहे ती.
कोण?
नाव एज्युकेटेड आहे.
कोण शिवानीबद्दल बोललाय का तू? ह्यात तसंच येणार आहे व्हिडिओमध्ये.
या शिवानी बद्दलच.
हा, तुला असं बोलायला आहे शिवानी इनडायरेक्टली, तर तुझं तू बघून घे आणि व्हिडिओ बघितल्यानंतर याला फोन कर. त्यामुळे मला काय करायचं नाही तुमच्या दोघांबद्दल, मी कोणाच्या मध्ये पडणार नाही. हे तुझाच डायलॉग आहे की मी कोणाच्या मध्ये पडणार नाही, मग तुझा डायलॉग आज तुला मिळाला असं आपण समजून घेऊयात, बरोबर आहे का नाही? हे असं बाता मारण्यात मला कोण काय भेटलं ना की मग ते व्हिडिओ राहून जातात आणि सगळं नुकसानदायक होऊन जातं. मग इतक्या भाऊ
अरे जीभ नाही तुझी, तलवार आहे.
जीभ नाही माझी तलवार आहे. बघितलं माझा पोरगा बोलला असा, जीभ नाही माझी तलवार आहे. आणि मी लग्न झाल्यावर पण हा डायलॉग मारला होता का मी रडा मी नांदायला नाही झाले, लढायला आले, रडायला नाही आले, लढायला आले.
खेळायला अर्धा डझन आणू.
अरे डझनभर आणखी मला काय करायचं आहे? हां, तर आता आपण आपण हा व्हिडिओ इथंच संपूया आणि पुढचा व्हिडिओ डायरेक्ट त्याच्यामध्ये इनडायरेक्टली एडिट एडिट करूया. खूप सारं कटिंग करून झालेलं आहे आता ब्लाऊजचं, काय बोलू हे कळलं नाही मला. कटिंग करून झालेलं आहे, आता शिवायला घेऊया. आणि शिवायला घेताना मी अजिबात व्हिडिओ काढलेला नाही. हे आईचे ब्लाऊज आहेत, दोन्ही झाले शिवून. आणि बघा ब्लाऊजला पाठीमागचा गळा अगदी छोटासा लिमिटमध्ये काढलेला आहे आणि हाईट पण मला वाटतं सोळा रेडी तयार झालेली असेल, पंधरा पंधरा तयार झाली असेल हाईट. हां, साडे पंधरा इंचाची भाई हाईट तयार झालेली आहे. स्लीव्ज पण दहा दहा इंचाची तिने जशी सांगितली होती तशी शिवलेली आहे. आणि मी माझं ब्लाऊज माझा आणि आमच्या सगळ्या घरच्यांच्या कुणाचाही ब्लाऊज शिवला आणि त्याला योगपट्टी लावत नाही, व फोर टक्स नॉर्मल असं ब्लाऊज शिवते. हा एक ब्लाऊज आणि हा दुसरा एक ब्लाऊज, जे दोन्ही कट केले होते मी आज दुपारी, तेही दोन्ही शिवून घेतले. आणि दुसरं म्हणजे मी हात शिलाई करत नाही ना, कमरेच्या प कमरेला करते ना, पुढं फ्रंटला करते ना, हातावर वरती गळपट्टीला पण मी हात शिलाई करत नाही, कारण ब्रश लावतात. आपण एक शहरात राहतो म्हणून आपल्या ब्लाऊजला जास्त यूज होत नाही किंवा वापरात जास्त नसल्यामुळं आपल्या ब्लाऊज खराब होत नाहीत. पण खेडेगावामध्ये कावामुळे वगैरे ब्लाऊज खराब होतात, मग ते लोक ब्रश लावतात, मग ब्रश लावल्यामुळं मग हात शिलाई निघून जाते, मग ती हात शिलाई निघाल्यावर परत त्यांना करणं होत नाही. म्हणून मी आईच्या आणि माझ्या बहिणीच्या ब्लाऊजला हात शिलाई करत नाही. तर बरोबर इतकं सुंदर आलं ना ब्लाऊज, कटिंग व्यवस्थित असलं ना की व्यवस्थित सगळं येतं. स्लीव्ज अगदी हाईट, स्लीव्ज, फोर टक्स आणि हे जे मधला भाग आहे ना तो काखेतला, तोही अगदी तंतोतंत दोन्हीकडचाही जुळून आलेला आहे. अजिबात इकडं तिकडं एक एक इंचावर कन्स एक अर्धा इंच सुद्धा इकडं तिकडं झालेलं नाही. दोन्हीचेही व्यवस्थित असे दोन्ही काखेमधलं सोबत बरोबर व्यवस्थित आलेलं आहे. मला खूप आनंद होता असे ब्लाऊज सुंदर आल्यावर. आणि पण तरी आमची आई म्हणती हे असं झालं ते तसं झालं, कुरकुरीच आहे जरा. असू दे आता, ठीक आहे, आता आई आहे म्हणल्यावर चालायचंच.
माझी आई कुरकुरे अजिबात नाही बाबा.
<laughs> ह्याला तुला काय तर फेकून मारीन ना अशी. आता ह्याला फक्त हुकं लावायचे राहिलेले आहेत आणि मग हे ब्लाऊज जाणार आहेत म्हणून अर्जंट शिवलेले आहेत. तसं काही एवढे मी एका दिवसात तशी मी शिवू शकते, एका दिवसात किती ब्लाऊज शिवू शकते, दोन तीन तर मी शिवू शकते. पण उद्याच्याला हे ब्लाऊज अर्जंट द्यायचे आहेत गावाला. मग आता व वटपौर्णिमेला आई घालेल एक ब्लाऊज, म्हणून हे ब्लाऊज अर्जंटमध्ये शिवले. आणि ह्याचे दोन कपडे शिल्लक राहिलेले आहेत, त्या कपड्यांचाही उपयोग म्हणून मी ते कपडे काढून ठेवले आहे की देवाखाली वगैरे आई अंतरण हे. आणि हे दुसरं म्हणजे हे आहे ॲप्रन.
ॲप्रन वरून घालायचं. तर हे ॲप्रन शिवमच्या पप्पांनी आणलं होतं, एम डी एच मसाल्याचं आहे ते ॲप्रन. भांडी वगैरे घासताना भाऊजाईची पण साडी समोरून भिजती वगैरे, छोटी छोटी मुलं आहेत म्हणून हे ॲप्रन पण मी तिला देणार आहे. आणि घरामध्ये पसारा बघा, हा पसारा बघा किती झाला हा पसारा. हा पसारा आवरायचा आहे मला अजून. आणि क- इकडं बघा किचनवर आज दुपारी पाहुणे आले होते आमच्याकडं, पाहुण्यांना चहा गेल्याच्या भांड्याने किचन गच्च भरलेलं आहे. आता हे मला भांडी घासायचं तर मग रात्रीच्या स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे.
अरे वा.
हां, तुम्हाला असं नालायक पोरगं जन्माला घातलंय का तुम्ही? पण घातला असेल तर तुमचं नसेलच, माझंच नालायक जन्माला आले. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मेन म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या च- नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल.
धमकी देऊ नको, नीट प्रेमाने बोल, धमकी देऊ नको.
लई मारीन शिव, माझ्या नादाला लागू नको, लई मारीन. ठेवू, चल बाय.